मंडळी, जय जवान जय किसान. वाग्देव महाराजांच्या पुण्यभूमीत वाग्देव महाराजांच्या रथोत्सवानिमित्त दिनांक 27/1/2024 रोजी भव्य आणि दिव्य यात्रेची बैलगाडी शर्यत भरणार आहे. वाठारची फाटी आपल्याला सर्वांना माहिती आहे, खडी क्रेशर आहे, त्या खडी क्रेशरच्या शेजारी वाठारची फाटी आहे आणि या फाटीचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहे. मैदान कसं होईल, फाटी कशी आहे, या संपूर्ण गोष्टीचा आपण आज आढावा घेणार आहे. अनेक दिवसापासून यांची मैदान होतात, चांगले आणि रास्त मैदान करण्याचं काम वाठारकर करतात आणि त्यात यात्रेचं मैदान आहे, 100% मैदान हे चांगलं होईल. आपण आयोजक आपल्या बरोबर आहेत किंवा यात्रा कमिटीतली लोक आहेत, आपण मैदान कसं होईल याबाबत त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय किती वर्षापासून आपल्याकडे ही यात्रेची बैलगाडी शर्यत आहे किंवा वाग्देव महाराजांच्या रथानिमित्त किती दिवसापासून इथं बैलगाडी शर्यत चालते?
बंदीचा काळ सोडला तर 25 वर्षाची परंपरा आहे आपल्या शर्यतीची. श्री समर्थ भगवान वाग्देव महाराजांचा रथोत्सव आणि पुण्यतिथी 88वी पुण्यतिथी निमित्त या बैलगाडी शर्यतीचं आयोजन शनिवार दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी केलेले आहे.
काय मैदानाचं आयोजन कसं आहे किंवा नोंद कशा स्वरूपात होणार आहे, प्रवेश फी किती आहे?
मैदानाची नोंद सकाळपासून सुरुवात होईल. 9 वाजेपर्यंत 500 रुपये प्रवेश फी असणार आहे आणि 9 वाजताच आपला पहिला गट सुटणार आहे, त्याकरता 500 रुपये प्रवेश फी केलेली आहे. आणि 9 नंतर ज्या गाड्याची नोंदणी होईल ते 800 रुपये प्रमाणे होईल.
आणि मैदानात त्या दिवशीच नोंद होणार ना?
हा, त्या दिवशीच, ऑनलाईन वगैरे काही नाही.
हा. आणि बक्षीस किती आहेत? बक्षिसाचं स्वरूप?
बक्षीस प्रथम क्रमांक 81,000 व मानाचे ढाल आहे. द्वितीय क्रमांक 61,000 मानाचे ढाल, तृतीय क्रमांक 51,000 मानाचे ढाल, चतुर्थ क्रमांक 41,000 आणि मानाचे ढाल, पंचम क्रमांक 31,000 मानाचे ढाल, सहावा क्रमांक आहे 21,000 मानाचे ढाल, सातवा क्रमांक 11,000 मानाचे ढाल व आठवा क्रमांक 7,000 मानाचे ढाल, अशा स्वरूपाचं बक्षिसाचं नियोजन आहे.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा प्रथम.
माझं नाव भगवान चव्हाण, वाटरगाव.
आणि मैदानाचं आता आम्ही अनेक मैदानात आपल्याला बघतो की पंचांच्या अनुषंगाने किंवा इतर गोष्टीतून मैदानात बघत असतो. मैदान कसं होईल, कसं आता बैलगाडी संघटनेचा अंकुश आहे, इतक्या दिवस वेगळी गोष्ट होती. आज मैदान चांगलं झालं तर नाव अख्ख्या गावाचं होणार आहे, देवाचं होणार आहे. परंतु मैदान खराब झालं तर लोक नाव ठेवतात, संपूर्ण ठिकाणी आपलं नाव खराब होतंय. एक मैदान चांगलं व्हावं ही अपेक्षा असते.
<clears throat> मैदान तर एक नंबरच होईल माझ्या तर मते. इथून पाठीमागचं मैदान आमचं तसं म्हणा गेलं तर कोरेगावचं इकडचं मैदान सोडलं तर एक नंबरला वाठारच झालंय मैदान, रितसर एकदम. आणि <clears throat> इथं गावचं मैदान असल्यामुळं सर्व गाव असतं आणि इथं कोणाही अन्याय होत नाही, कोणत्या गाडी मालकावर अन्याय होणार नाही. जरी चुकून आमच्याकडून एका निर्णय थोडासा चुकला असेल तर इथली लोक लगेच ऍडजस्ट करून बाबा ती योग्य ती योग्यच गोष्ट, असं इथली गावकरी लोक सर्व आहेत आणि बदल करून निर्णय योग्य ते योग्य देणार.
बदल करून दिला जाईल. आता फाटी आपली किती फुटाची किंवा काय?
फाटी 950 फुटाचा पल्ला आहे आणि खाली थांबण्यासाठी एक 300 फूट जागा आहे आणि पुढं पळून आल्यानंतर 500 550 फूट जागा आहे पुढं.
आणि आता फाटीचं काय झालं, आता आम्ही आता सद्यस्थितीला फाटी बघतोय, फाटी चांगली आहे, परंतु थोडंसं रोलिंग वगैरे करण्याची गरज आहे.
हा, रोलिंग करायचं आहे. 1-2 दिवसात रोलिंग आम्ही करणार. रोलिंग काढल्यानंतर आम्ही एक तुम्हाला व्हिडिओ सोडतो याचा.
आणि पुढं जरा नांगरण्याची पण गरज आहे.
हा, पुढं आडवे आम्ही ट्रॅक्टर इथंच ठेवणार आहे. जरी बाबा वाटलं तसं काय तर दिवसभर राहील नांगरण्यासाठी.
आता बैलगाडी क्षेत्रात जरा अनुभव आल्यामुळे आपण सांगतोय की या परिसरामध्ये कुठं विहीर वगैरे असं आजूबाजूला?
नाही नाही, तसं काय नाही ना. अधिकारी पाहणी करून गेले तिथून.
हा हा
पाहणी केल्यानंतरच आणि इथं आपले सर्कल वगैरे तहसीलदाराच्या अंडरमध्ये ते येऊन पाहणी करून त्यांना आपल्याला हे केलेलं आहे, परवानगी दिलेली आहे.
काय लोकांना काय आव्हान करताल की या मैदानाला येण्यासाठी?
येण्यासाठी म्हणजे <clears throat> हे मैदान पारंपरिक आहे. आमचे 25 वर्षापासूनच जुनं मैदान आहे आणि आत्ताच हे आम्ही तरुण वर्गाने हातात घेतलेलं आहे मैदान. आणि ह्या मैदान जुन्या लोकांनी पहिल्यापासून चांगलं केलं आहे, त्यामुळे आम्ही इथं चुकीचं काय होऊन देणार नाही. आणि जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी गाडा मालकांनी इथं सहभाग नोंदवावा, कोणा अन्याय होणार नाही. आणि जी बक्षिसाची रक्कम असेल ह्यात एक रुपया बी कमी दिला जाणार नाही, इथं मोजून पैसे दिले जातील व सर्वांनी जास्तीत जास्त इथं आपल्या गाड्यांचा सहभाग नोंदवावा.
मंगेश पांडुरंग शितोळे, वाठार स्टेशन.
हा, आता काय मैदाना संदर्भात सांगाल किंवा या आपले संपूर्ण यात्रेचं मैदान भरणार या संदर्भात काय सांगताल?
आज आमच्या वाठार नगरीमध्ये श्री समर्थ वाग्देव महाराज यांची पावनभूमी हे मानली जाते. वाग्देव महाराजांची यात्रेनिमित्त या मैदान आम्ही भरवत आहोत. आमची 25 वर्षाची परंपरा जर बघितली आणि मागच्या वर्षीच अगदी गत वर्षी झालेलं जे मैदान बघितलं तर सर्व गाडा मालकांना याची माहिती आहे की वाठार स्टेशनचं मैदान हे 100% रितसरच होणार, त्यामध्ये कसलंही दुमत नाहीये. आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभरातून गाडा मालक सहभागी होत असतात, त्यामुळे कोणत्याही गाडा मालकावरती आम्ही अन्याय होऊन देणार नाही, ही आयोजक म्हणून आमची जबाबदारी आहे.
सर्वांना एक आव्हान करा.
एक महाराष्ट्रभरातील सर्व गाडा मालक, बैलगाडा प्रेमी यांना मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून की आपण उत्स्फूर्तपणे या ठिकाणी वाठार स्टेशन मध्ये 27 तारखेला उपस्थित राहून सहभाग नोंदवावा आणि या वाठारच्या मैदानाला एक दाद म्हणूनही ना आपली उपस्थिती इथं दाखवावी, ही आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
मंडळी, वाठारची पाटी म्हटलं तर थांबायला थोडीशी जागा कमी होती, परंतु खालच्या साईडला थोडासा पल्ला वाढवलेला आहे. आपण तो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवूया. आणि वरती जे थांबायला जागा कमी होती ती निकाल रेषा कमी केलेली आहे. आता आम्ही जिथं उभं राहिलोय तिथं निकाल रेषा केलेली आहे आणि पाठीमागं तुम्ही बघू शकताय एवढी जागा थांबण्यासाठी. तर एक वाग्देव महाराजांच्या यात्रेनिमित्त आणि एकदम नावाजलेलं मैदान आहे, यात्रेचं मैदान आहे. या मैदानाला खरं तर मित्रांनो आपण बघा आज बैलगाडी शर्यत सगळीकडे चालू आहे. आज सांगोल्याला बैलगाडी शर्यत चालू आहे.
एवढं 2.5 लाख मैदानाचं बक्षीस आहे, पण दोन दोन तीन तीन गाड्या पळतात. परंतु यात्रेचं मैदान म्हटलं की त्याला मान असतो, सन्मान असतो. 25 वर्षाचं मैदान आहे मित्रांनो. अशा मैदानाला उपस्थित राहा, तुमच्या बैलांना नक्की न्याय मिळणार. आणि या पुण्यभूमीत मैदानाला आपण बरोबर मैदान तुम्ही वाठार स्टेशनवरून आत वळल्यानंतर हा रोड कुठला? बाडळे रोडकडे जाताना बरोबर ती बघा दोन देवस्थान आहेत, पलीकडे वाघदेव महाराजांचं आहे, वरती जोगमठ आहे. अशा पुण्यभूमीत हे मैदान भरणार आहे. आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहावं आणि मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद. थांबतो. जय जवान, जय किसान.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा.